आपल्या कार्यालयात कामानिमित्त येणाऱ्या गरजू नागरिकांशी अरेरावीने वागून त्यांना हाकलून देण्याचा प्रयत्न, तसेच त्यांचे अर्जसुद्धा अंगावर फेकून देण्याचा प्रयत्न तहसीलदारांनी बऱ्याच वेळा केलेला आहे. आज संग्रामपूर तालुक्यातील काथरगाव पिपरी येथील काही दिवसापूर्वी विजेचा शॉक लागून ज्याचा मृत्यू झाला, त्या अनुषंगानं आज तहसीलदारांशी चर्चा करण्यासाठी म्हणून काही मंडळी आली होती, परंतु त्यांना समजून सांगण्याऐवजी तहसीलदारांनी त्यांची कागदपत्र फेकून दिली. त्यामुळे साहजिकच त्यांच्यासोबत आलेले संतप्त झाले आणि त्यामुळे या कार्यालयामध्ये काही काळ तणाव निर्माण झाला. अशातच
15 सप्टेंबर रोजी माझ्या काथरगावमध्ये एक अतिशय दुर्दैवी घटना घडली. ते घटना अशी होती की संबंधित महावितरण विभागाला आम्ही मे महिन्यामध्येच एक निवेदन दिलं होतं की ट्री कटिंग संदर्भात. त्या संदर्भात निवेदन दिलं असता माझ्या गावातील एक बकऱ्या चारणारे दोन व्यक्ती, एक योगेश भानुदास देवकुडे शॉक लागून हा जागेवरच मृत्युमुखी पडला, तर आदित्य सरदार हा जखमी झाला. त्यानंतर तहसीलदार महोदय यांना आम्ही फोनद्वारे माहिती दिली आणि तिथं बोलवण्याचा प्रयत्न केला. मी 4 ते 5 वेळेस स्वतः फोन केले. त्यानंतर सरपंच संघटनेच्या वतीने पण सुद्धा आणि बाकी सरपंच लोकांनी आणि प्रतिष्ठित व्यक्तींनी सुद्धा तहसीलदार साहेबांना फोन केले. तहसीलदार हे घटना 15 सप्टेंबर रोजी 11 वाजता घडल्यानंतर तहसीलदार साहेब हे संध्याकाळी 7 वाजता तिथं पोहोचले आणि पोहोचल्यानंतर अक्षरशः या लोकांचं दुःख न समजून त्यांच्या रुबाबात त्यांचं वागणं होतं आणि तिथून त्यांनी पट काढला. लोकांसोबत त्यांची किंवा दुःखी कुटुंबासोबत सात्वन तर सोडून द्या, अक्षरशः तिथून निघून गेले. त्यानंतर आज गोपीनाथ मुंडे अपघात विमा या संदर्भात त्या मयत व्यक्तीचे नातेवाईक माझ्यासोबत आले असता आम्ही तहसीलदार साहेबांना भेटलो, तेव्हा त्यांनी अक्षरशः आवाज मोठमोठ्यानं करून आणि मला एका प्रकारे ते सांगत होते की तुम्ही नेहमी स्टंट करता आणि त्यांचे डॉक्युमेंट संबंधित मयत कुटुंबाच्या भाऊ नितीन मंदास देवकुडे यांच्या अंगावर फेकून दिले आणि मला सांगत होते की तुम्ही जर असा आवाज आणि तुमचं जर हे नेहमीचं प्रकरण असेल तर मी पोलीस यंत्रणा बोलवून तुमच्यावर गुन्हे दाखल करतो. संबंधित मी तुम्हाला आजच्या माध्यम म्हणजे मीडियाच्या माध्यमातून सांगू इच्छितो, आतापर्यंत या संग्रामपूर तालुक्याला असंख्य तहसीलदार येऊन गेले, खरोखर खूप प्रेमळ आणि तालुक्याला न्याय दिला आजपर्यंत. पण हे जे महाशय आहेत प्रशांत पाटील, संग्रामपूर तालुक्याचे तहसीलदार, यांना एकमेव तालुक्यामधील अवैध धंद्याच्या माध्यमातून वसुली करणे हा एकमेव यांचा फंडा आहे आणि गोरगरिबांना न्याय सोडून म्हणजे माझ्या गावामध्ये अतिशय दुर्दैवी घटना आणि त्यांचा या पद्धतीनं वागणं, या घटनेचा मी या तहसीलदार महोदयांचा निषेध करतो आणि यांच्यावर उचित कारवाईची मागणी करणार आहोत यापुढे आणि थांबतो.
नागरिक त्यांना शॉक लागून एक व्यक्ती मृतक पावला. त्याच मृतकाचा भाऊ इथं त्यांचे डॉक्युमेंट्स घेऊन इथं आला आणि आम्हाला त्या मयत संदर्भात, जो माझा भाऊ मृतक झाला त्या संदर्भात काही मदत मिळू शकेल का, इतका रास्त प्रश्न या तालुक्याच्या मॅजिस्ट्रेटला केला. मात्र तालुका दंडाधिकारी असत या पदावर असणारे अत्यंत बेजबाबदार अधिकारी प्रशांत पाटील यांनी ते कागदपत्र त्या व्यक्तीच्या तोंडावर फेकून मारले. त्यानंतर तिथं आमचे युवकचे प्रदेश सचिव, युवक काँग्रेस प्रदेश सचिव आदरणीय गणेश भाऊ टापरे आले, त्यांचा तिथं वाद झाला. त्यानंतर तहसीलदार असं बोलले की मी पोलिसांना बोलून तुमच्या 353 दाखल करतो. या अगोदरही वळगाव वांच्या काही शेतकऱ्यांना हा माणूस म्हणते त्यांना तुम्हाला 4 जिल्ह्यातून हद्दपार करतो. म्हणजे हा तहसीलदार नसून साऊथ पिक्चरमधला जसा गुंडा असतो तसा इथं ते गुंडेगिरी करण्याचा हा माणूस काम करतोय. या तालुक्यात आतापर्यंत, म्हणजे मी अत्यंत जबाबदारीने बोलतो कारण मी समाजकारण आणि राजकारण किंवा आंदोलक म्हणून या तालुक्यात काम करतोय, तर गेल्या 25 वर्षात इतका बेजबाबदार अधिकारी या तालुक्यात आला नाही. आणि या साहेबांचे धंदे कोणते आम्हाला सगळे माहिती आहेत, पण आम्हाला त्या धंद्यावर काही कोणाला पोटावर लात मारायची नाही. ते त्यांचे सगळे धंदे आम्हाला माहिती आहे. ते स्वतः चेहरा नसतं लुतपात करून यायचा, गंध पावडर आणि मेकअप करून येणार, हा मेकअप करणारा तहसीलदार आहे, दुसरं कोणत्याला काही आपण म्हणू शकत नाही. मात्र आपण आपल्या शरीराची जशी काळजी घेतो तशीच काळजी आपण तालुक्याच्या जनतेची घ्यावी, इतकी आमची जास्त अपेक्षा आहे. बरं, कोणाला 353 दाखल करतो, टंब करतो, हा प्रकार काय? मग शेतकऱ्यांनी येथे कुठे यायचं? मनरेगाचे कामं असतील किंवा महसूल विभागाचे कामं असतील, शेतरस्त्यांचे कामं असतील, आता माल काढता येत नाही, काय करावं? म्हणजे शेतकऱ्यांनी जावं कुठं? तर ही साधी काही मागण्या घेऊन किंवा काही दुखणे घेऊन लोक तहसीलला येतात आणि तहसीलदारांचे सॉल्व्ह करावी इतका जास्त मागणी असते.
जळगाव आणि संग्रामपूर तालुक्यामध्ये, म्हणजे बाजूच्या जळगाव असेल, नांदूर असेल, या ठिकाणी ज्वारी खरेदीचे कार्यक्रम सुरू झालेले आहेत. इथे आजचा शेवटचा दिवस असून सुद्धा तहसीलदाराकडून कारवाई झाली नाही, काय सांगताय?
मी बाजार समिती संचालक आहे कृषी उत्पन्न बाजार जळगाव संग्रामपूर बाजार समितीचा. आम्ही सुद्धा मागे ही मागणी यांना दिली, यांना तशा प्रकारचे सगळा पाठपुरावा केला, पण तहसीलदार साहेबांचा कुठल्याही प्रकारचा इंटरप्ट नाही आहे. उलट इतर ठिकाणी जर गेलं तर तहसीलदार जनतेत राहून जनते कामं करण्याचे मिसळतो, शेतकऱ्यांच्या समस्या असतील, यांनी तर हे सगळं बंदच करून टाकलं. उलट क्वालिटी कंट्रोल खाली ते ज्वारी माप थांबवणे, ज्वारी वापस करणे, आता ते काबर वापस केले काही नव्याने सांगण्याची गरज नाही. त्यांचा काय इंटेन्शन आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
2-3 दिवसापूर्वी तुम्ही या तहसीलमध्ये काही कामानिमित्तानं आला होता, तेव्हा तहसीलदार साहेबांशी आपण बोलला तेव्हा काय म्हणाल तहसीलदार साहेब?
तहसीलदार साहेब म्हणाले की माझा एक रस्त्याचा प्रश्न होता, माझ्या शेतातून तो रस्ता नाही आहे, तो दुसऱ्या सर्वे नंबरमधून आहे. पण तसं मी कागदोपत्री सांगण्याचा प्रयत्नही केला होता, माझे वकील साहेब पण सुद्धा हजर होते. तर ते म्हणले की जसं यांना तर मी हे तर इथल्या खालच्या दर्जाचे लोक आहेत की यांना मी 3-4 जिल्ह्याच्या पराळा हतबार करीन असं मला आणि माझ्या भावाला पण बोलले आणि माझ्या वकील साहेबांना पण म्हटलं, यादगिरे साहेबांना, की तुम्ही यांचं वकीलपत्र का घेतलं?
असं तुम्हाला बोलले?
तर त्यांनी त्यांच्या भाषेत त्यांनी उत्तर दिलं मी की तो माझा वैयक्तिक प्रश्न आहे, मी कोणाचंही वकीलपत्र घेईन, तो माझा वैयक्तिक असल्याच्या मला क्लायंट हा माझ्यासाठी देवासारखा असतो, असं माझे वकील पण बोलले.
Sakshidar Newsसाठी प्रल्हाद दातार, संग्रामपूर.